मित्रांनो बघू शकता खूप सारे कुत्रे आलेले आहेत माळेगाव श्वान प्रदर्शनात. वेगवेगळे ही पश्मी जातीचा श्वान आहे, ही कारवान आहे. राम भैया राम राम.
व्हिडिओ चालू केलं का?
हा
नमस्कार आमच्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी बोलतो.
या या बरोबर. नमस्कार भैया, अतुल भैया नमस्कार. किती आणले पिल्ले?
कारवानचे पिल्ले आणले.
कारवानचे किती आहेत?
आता पाच पिल्ले आहेत.
पाच पिल्ले. हिचे आहेत
या नराचे आहेत, या मादीचे.
काही नर आहे. ही मादी आणि ही पांढरा नर. नर दाखवा चाऊस भाई जरा, पिल्ले दाखवा उचलून जरा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे कुत्रे आहेत. ही कुत्रा आहे का कुत्री आहे? तोंड बघा किती लांब आहे. एकदम एक नंबर क्वालिटीचे पिल्ले आहेत. कोणाला घ्यायचे असेल तर त्याच बेशी संपर्क साधा. नर आहे का मादी आहे? ती मादी दिसायला. किती लावले तिचे दाम? दहा हजार नराचे. आणि मादीचे किती? नऊ हजार. पाटील फोन वाटलं की बघा व्हिडिओ
तिचा बाप आहे.
तिचा चालते म्हणून मास्क बांधून आणले.
हा हा
नंबर सांगा तुमचा चाऊस भाई.
नव्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी पंधरा बहात्तर.
नव्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी पंधरा. आपल्याकडे सगळे आता कारवांचे भरपूर पिल्ले आहेत.
कारवनचे भरपूर पिल्ले आहेत. दोन मादे गामणी आहेत, एक जर्मन शेपट मादी आहे, एक लॅब्रो आहे.
आणि जर्मन शेपर्ड मादी हा प्युअर पिल्ले मिळणार आहेत. कुठून आणलाय मी? कोणत्या गावच्या? नांदुरा. विकायला आणलाय का फक्त दाखवायला आणलाय? विकायला आणलाय का दाखवायला आणलाय मेल ती लॅबचा? बरोबर. ह्या लॅबचं काय सांगायला?
बघून मागा त्याला.
बरोबर. आणि त्याचे ती दाखवा की. बरोबर. कारवान आहे का ते? नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव अकरा सोळा
पंच्याण्णव अठरा पंच्याण्णव अकरा अकरा सोळा अठ्ठ्याण्णव. फोन लावून घ्यायचं, मनावर देणार, कमी किमतीत देणार हा. हो, ते डॉबरमॅन आहे. कोणतं डॉबरमॅन आहे? बर बर. विकायला आणले का दाखवायला आणले? दाखवायला आणले. बर. कोण्या गावचा आहे दया? लातूरून आलास. हे ग्रेहाऊंड कुणाचं आहे?
जातीमध्ये रक्त आहे.
हे कोणती ब्रीड आहे भैया? कोणती ब्रीड आहे? समोरून येऊ चावायचं थोडं सरकाव काका. तेवढा पिल्ले येते आपल्याकडे. कोणती ब्रीड आहे?
भैया कोणती ब्रीड आहे? ग्रेट डेन. कलर बांधा कलर. ही पिल्लू आपलेच आहे का?
आपलं
विकलं का?
नाही ना, सोळा
विकायचं नाही, ते ठेवता फक्त.
हा घरी
नाव काय तुमचं?
नारायण दत्तराव पारवे.
दरवर्षी येता?
दरवर्षी
एकदा विनर कुठे कुठे झाले ते कुत्रे?
आपण शोला पहिल्यांदाच उतरले ना, पहिले शोला गेलेले ते सांगते नाही.
हा हा. काय देता यांना खायला?
त्याला खाना चिकन राईस पोळी ते देतो.
हा, किती लागते एका टायमाला? किती लागते एका टायमाला खायला त्यांना?
सगळ्या मला दहा पोळ्या खातात भाऊ.
असं का? अवघड आहे मेंटेनन्स करायचं ह्यांचा. चालतीत का नाही?
चावत आहे बघा
हो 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 हो. त्या कुठून आणले ग्राम? कुठल्या गावच्या? विकायला आणला? विकायला का दाखवायला?
पैसे अकाउंटला पैसे.
कुठं नेलतं का आणला रेसला? बर, कुठं? बर बर. ती पश्मी मागचं तुमचंच आहे का? बर बर. ती व्हाईट पश्मी कुणाचं आहे? तुमचं आहे का? अक्कलकोटला जिंकले होतं काय ना? हा, दहावा नंबर.
दहावा नंबर केला.
काय असते बक्षीस दहावा नंबर आल्या? बर. आता इकडे ह्याला पळवता का रोज? तालीम असते का? उगा आता ठेवला शोकाना. बर, नाव काय तुमचं भैया? काय?
चैतन्य पोपले.
चैतन्य. बर, पिल्ले बिल्ले काय भेटत का आपल्याकडे? नंबर सांगा तुमचा. शहात्तर सहासष्ट शेहेचाळीस पंचावन्न बासष्ट. ती विकायला आणली का बाया कारवान? हा, दाखवायला आणले. नर आहे का माझी आई? कोणत्या गावचे आहो? बेलगावचे का? विकायला आणले का बाया जर्मन शेफर्ड? जर्मन शेफर्ड विकायला आणले.
विकायला
काय सांगायला किंमत हिची?
याचे वीस हजार,
मागितलं का कोणी? कितीला?
अठरा हजार,
मग दोन हजारात राहिलाय काय सौदा? दोन हजारासाठी सौदा राहिलाय का? किती वर्षाचा आहे?
साडेचार वर्ष.
साडेचार वर्ष. ती ती पण विकायची आहे का? तिची किती किंमत?
त्याचे सत्तर हजार.
त्याची जास्त कशी काय? लॉंग कोट आहे म्हणून
लॉंग कोट इम्पोर्टचा सण आहे डायपरचा.
असं का? ती लाईनचा आहे.
हा लाईन.
बर, कुठल्या तुम्ही? नांदेडच्या. ती ब्रिडिंगला चालू आहे का? ती ब्रिडिंगला सोडता का नाही? किती घेता क्रॉसिंगला? दहा हजार रुपये. फोन नंबर सांगा तुमचा. Nine double five two one four six four four six four six one.
one.
पॉमेरियन विकायला आणले का भया? दाखवायला काय कारवान विकायला आणले का? फक्त शो साठी? कुठून आणला भया? कोणत्या गावचा?
रोहिदाक्षी रोहिदाक्षी
आ रुई रुईच्या आहे आपल्या अहमदपूर बसला रुईच्या. ते विकायला आणला का दाखवायला आणला?
गिऱ्हाईक लागत म्हणून काय त्याची
किती सांगायला याचे? याचे किती सांगायला?
नाही आता हे क्रॉसिंग करायची आता हिला पिल्ले होतील आता ही.
का
इथं लोह्याच्या बाजूलाच आहे आमचं गाव.
काका ह्याचे किती सांगायला?
त्याचा रेट काय सांगितलं होतं, भावाला माहिती आहे.
बर, आणि ही ही मादी आहे का?
मादी आहे हे नर आहे मादी.
बर, पिल्ले झाल्यास विक्री असल्यास फोन लावत नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ सत्त्याण्णव नव्याण्णव झिरो ओरिजिनल कारवान आहे.
अठ्ठ्याण्णव साठ सत्त्याण्णव नव्याण्णव झिरो सात. प्युअर ब्रीड आहे.
हा, तुमचं चॅनल कोणतं?
दैनिक पशु बाजार.
ते
तुमचा आहे का ग्राउंड? ग्राउंड तुमचा विकायला आणले? अठरा हजार सांगायला. गाभण आहे काय? गेलेली आहे एकदा. किती वर्षाची आहे? मागितलं कोण नाही? मागितलं का नाही कोणी?
मागितलंय दोन तीन जणांनी.
शांत आहे का? हात लावली होती का?
आलो
फक्त तोंडाला लाव. आणि ह्या जर्मन शेफर्डचे किती?
त्याचे वीस.
बरं, ह्याला मागितलं नाही?
हा दिलं.
मी दिलं का? कुठून आला बया?
हेच.
केजून. फोन नंबर सांगा तुमचा. नाही का? बरं, ठीक.
पाणी बॉटल.
डॉक्टर बाबांचे माईक चालू झालेला आहे, कृपया आपण मैदानावर जा. माईक चालू द्या.